कराड शहरातील कृष्णा पुलावरून उडी मारून आत्महत्या करण्याच्या घटनांमध्ये अलीकडच्या काळात वाढ झाली आहे. ही वाढ चिंताजनक आहे. मागील आठवड्यात याच पुलावरून एका तरुणीने उडी मारून आत्महत्या केल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा एकदा अशीच धक्कादायक घटना घडली आहे. मात्र यावेळी एका सजग आणि धाडसी ट्रक चालकामुळे मोठा अनर्थ टळला असून संबंधित तरुणीचे प्राण वाचले आहेत. आज दुपारच्या सुमारास एका तरुणीने कृष्णा पुलावरून उडी मारून आपला जीव देण्याचा प्रयत्न केला. ही बाब लक्षात येताच पुलावरून जाणाऱ्या एका ट्रक चालकाने क्षणाचाही विलंब न करता स्वतःचा जीव धोक्यात घालून तातडीने हस्तक्षेप केला. त्याने तरुणीला अडवून सुरक्षित ठिकाणी नेले. त्यानंतर घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी आणि पोलिसांनी पुढील कार्यवाही केली. ट्रक चालकाच्या धाडसाचे आणि मानवतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. सलग घडणाऱ्या या घटनांमुळे कराड शहरात भीतीचे व अस्वस्थतेचे वातावरण निर्माण झालं आहे.